नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग दाखवणार स्टिचिंग दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, मी सर्वात आधी पूर्ण ब्लाऊजचं अस्तर जोडून घेते. पुढचा गळा आणि पलट करून घेतलेला आहे. व्यवस्थित असं साईडचं पूर्ण हे कट करून घ्यायचं आहे. फिनिशिंगमध्ये असं व्यवस्थित कट करायचं आहे प्रॉपरली. मी हे दोन्ही भाग आता अस्तर लावून कटिंग करून घेतलेत. आता मी बॅक साईड घेतली आहे. बॅक साईडवर मागचा गळा व्यवस्थित असा आखून घेत आखून घेतला आहे. दहा इंचाचा गळा आहे माझा. पिन वगैरे लावून असं सेट करून व्यवस्थित गोल गळा असा आखून घेतला आहे. गळा आखून झाल्यावर त्याला व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आता आपण कटिंग करून घेऊ. गोल गळा आहे आणि सिंपल प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे माझं. आता मी बॅक साईड अस्तर लावून जॉईन करून घेते. मागच्या साईडला व्यवस्थित अशी टिप टाकून घ्यायची आहे. चला आपण आता टिप टाकून घेऊ. टिप टाकून झाल्यानंतर त्याच्यावर प्रेस टिप टाकायचं विसरायचं नाही, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते मागच्या साईडला. गळा पण तसाच जॉईन करायचा आहे आपल्याला मागून पुढून. मी याला पायपिंग करणार नाही आहे, कारण की त्याच्यात थोडंसं कापड असं धागे धागे निघत होतं, त्याच्यामुळे मी त्याला पायपिंग नाही केलेली आहे. व्यवस्थित फिनिशिंग देऊन मागचा भाग असा रेडी करून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने जॉईन करते. गळ्याला पण व्यवस्थित प्रेस टिप देऊन फिनिशिंगमध्ये असं सेट करून घ्यायचा आणि त्याच्यावर प्रॉपरली फिटिंगमध्ये टिप टाकून घ्यायची. एकही चूल न पडता अशी टिप टाकायची आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. मी मागच्या साईडला हे पण करून घेतलेलं आहे, टक्स पण टाकून घेतले. आता मी पुढच्या साईडला प्रिन्स कटचा भाग हा जॉईन करते. त्याच्यावर डबल टिप टाकून घ्यायची आपल्याला. फिटिंगची टिप व्यवस्थित टाकून घ्यायची आहे.
बघा तुम्ही आपली व्यवस्थित अशी फिटिंगची टीप बघा तुम्ही सरळ येणार आहे आणि जे दोन्ही पॉईंट आहेत बाहीचे ते पण एकाच ठिकाणी येणार आहेत. दोन्ही साईडला व्यवस्थित अशी फिटिंग करून घ्यायची आहे. आता मी फिटिंग करून घेते, मग तुम्हाला पूर्ण प्रॉपर फायनल दाखवते. आता मी पूर्ण फिटिंग झाल्यानंतर तुम्हाला प्रॉपर फायनल दाखवणार आहे. बघा तुम्ही किती छान असा ब्लाऊज आला आहे माझा, व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आलेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप असा पप वगैरे जेव्हा तो अंगात जाईल ना, अंगात घातल्यावर इतका मस्त बसणार आहे ब्लाऊज. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा.